पार्टी नको मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी, गप्पा गोष्टी आमच्या सुद्धा रमत जा.
राम सिया राम सिया राम जय.
जय जय श्री राम, जय श्री राम, बोलो बजरंग बली की जय.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासा.
मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसा तूही मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला.